Beed citizen live update.
Beed जिल्ह्यातील सार्वजनिक सुव्यवस्था व कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी जिल्ह्याची धुरा सांभाळल्यापासून शर्थीचे प्रयत्न चालवले आहेत. बीड जिल्ह्यातील गुंडगिरीचे व गुन्हेगारीचे समूळ उच्चाटन करण्याच्या उदात्त दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून श्रीमती चेतना तिडके, अप्पर पोलीस अधीक्षक अंबाजोगाई, अनिल चोरमले, उपविभागीय पोलीस अधिकारी उपविभाग अंबाजोगाई यांच्या मार्गदर्शनाखाली विनोद घोळवे, पोलीस निरीक्षक अंबाजोगाई शहर यांनी अंबाजोगाईतील कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी याकरिता माननीय पोलीस अधीक्षक मार्गदर्शनाखाली सदैव तत्पर आहेत. दिनांक सतरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी फिर्यादी पीडित हिने पोलीस स्टेशनला येऊन फिर्याद दिली की दिनांक सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजून छत्तीस मिनिटं ते नऊ वाजून पंचेचाळीस वाजण्याच्या सुमारास कोणीतरी दरवाजा वाजवला. माझ्या आईने पाहिले असता तो गणेश पंडित चव्हाण, वय चोवीस वर्ष, राहणार गोविंदनगर, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर हा होता. तो आईला दरवाजा उघडा असे म्हणत होता. दरवाजा उघडला नाही म्हणून त्याने जीवे मारण्याची धमकी देत आम्हाला जीवे मारण्याच्या उद्देशाने त्याच्याकडील पिस्टलने गोळी झाडली व तेथून पळून गेला अशी हकीकत सांगितल्याने त्यावरून पोलीस स्टेशन अंबाजोगाई शहर येथे गुन्हा रजिस्टर नंबर तीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम एकशे नऊ तीनशे एक्कावन्न एक बी एन एस सह कलम तीन ऑब्लिक पंचवीस आर्म ॲक्ट प्रमाणे गुन्हा दाखल आहे. माऊलीनगर अंबा अंबाजोगाई येथे फायरिंग झाल्याची माहिती मिळाल्याने आम्ही टीमसह तात्काळ पोहोचलो. सदर ठिकाणची पाहणी करून आम्ही तात्काळ वरिष्ठांना माहिती देऊन दोन टीम तयार करून एक टीम तात्काळ आम्ही आरोपीचा शोध करिता पाठवली. दुसरी टीम सदर गुन्ह्याच्या घटनास्थळी पंचनामा व इतर तपासाकरिता नेमली. पथकाने यातील आरोपीचा शोध घेत असताना तांत्रिक मदत घेऊन आरोपीची माहिती घेतली असता आरोपी गणेश पंडित चव्हाण हा त्यांच्या मूळ गावी गोविंदनगर, तालुका रेणापूर येथे जाऊन रेणापूर पोलीस यांची टीम सोबत घेऊन आरोपीचा शोध घेतला असता आरोपी ज्वारीच्या शेतामध्ये लपून बसल्याची गोपनीय माहिती मिळाल्याने आरोपीचा ज्वारीच्या शेतामध्ये तीन तास सर्च ऑपरेशन करून त्याचा शोध घेतला असता तो ज्वारीच्या शेतात एका ठिकाणी दबा धरून लपून बसलेला मिळून आल्याने त्यास ताब्यात घेतले असता त्याच्याकडे पिस्टल मिळून आलाय. पंचनामा करून आरोपी वाहनासह घेऊन पोलीस स्टेशनला हजर केला आहे. कामगिरी पोलीस अधीक्षक नवनीत कावत, अप्पर पोलीस अधीक्षक चेतना तिडके, उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल चोरमले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक व्ही यू घोळवे, सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर कांबळे, सहाय्यक पोलीस निलंगेकर, पोलीस उपनिरीक्षक पोल पवार, पोलीस हवालदार अठ्ठेचाळीस पंच्याऐंशी वडकर, पोलीस हवालदार चौदा एकोणऐंशी आवले, पोलीस अंमलदार एकशे सतरा एकशे सत्तर काळे, पोलीस अंमलदार आठशे नऊ सादर, पोलीस अंमलदार आठशे नऊ लाड, पोलीस अंमलदार दोन हजार वीस नागरगोजे यांनी केली आहे.
सध्या काय झालं, मी सकाळी घरी होतो. फिर्याद द्यायला आलो मी सध्या पोलीस स्टेशनला. माझ्यावर सकाळी काम करत असताना पुढं फायरिंग झाली घरावर.
थोडासा वाद आहे ती. आता जर मी इथं पूर्ण सांगत बसलो तर माझ्या पुढे बी जीवनाला धोका आहे त्याच्यापासून. त्याचं फायरिंग करणाऱ्याचं नाव गणेश पंडित चव्हाण असे आहे.
तो तुमचा नातेवाईकच आहे का आणि कशामुळे केला असं आहे वाटतं तुम्हाला?
अ, सध्या तीच चालू आहे चौकशी. त्याला आल्यास आता तक्रार जा दाखल झाल्यास बघू पुढे.
काय फिर्याद नोंद दिलेली आहे तुम्ही पोलिसांमध्ये, तक्रार काय?
फिर्याद म्हणजे सकाळी फायरिंग झाली तेच फिर्याद दिलेली आहे. थोडक्यात गोळी लागता लागता वाचली मला.
काय नेमका घटनाक्रम कसा होता?
एक
कसा म्हणजे तुला कशी गोळी तिकडून आणली, कसा आला तो?
अ, सकाळी ते दरवाजा उघडून गेट उघडून मध्ये आला, चॅनल गेटच्या मध्ये आला नंतर मग तिथं त्यानं दरवाजा वाजवला.
हं, हं. हं.
दरवाजा वाजविल्यानंतर त्यानं बाहेर या असं तसं धमकी दिली. मग आम्ही मी बाहेर गेलो, घरच्याली तिथून बाजूला केलं पहिलं सुरू.
हं. हं.
मग अ, अचानकच मी खिडकी लावायला गेलो, पडदा अलीकडे करायला गेलो जरा, आणि तेवढ्यातच त्यानं बंदूक काढून माझ्यावर फायर केली.
हं. हं. हं.
ते थोडक्यात वाचली, मला लागली नाही गोळी, पण अ, थोडक्यात वाचली आणि ती सोफ्याला लागली गोळी.
हं. बरं. काय नुकसान वगैरे तिथं काही?
हा नुकसान खिडकी वगैरे थोडंसं गनशॉटचे तिथं हे
हं.
तुमचा नातेवाईकच आहे का तो आरोपी?
अ, आहे नातेवाईकातलाच, पण धमक्या वगैरे देतो, जीव मारण्याच्या धमक्या देतो फोन करून.
काय?
म्हणजे काय वाद वगैरे आहे का काय प्रॉपर्टीचं?
थोडासा तसा बी तशा ह्याच्यातून बी थोडा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.